नमस्कार, मी सुकन्या कुलकर्णी मुने. राम चिंचलीकर आणि शुभदा ताकभाते संचलित आनंद यात्री ग्रुपनी एक एकांकिका स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही एकांकिका स्पर्धा आहे एकवीस मे ते पंचवीस मे रोजी फडके नाट्यगृहामध्ये पनवेल इथे, आणि इथे कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी भरघोस गर्दी करा आणि या स्पर्धेचा आनंद लुटा. महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जवळजवळ सदतीस एकांकिका आपल्यासाठी इथे येणार आहेत, सहभागी होणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आनंद लुटा. आनंदयात्री ही संस्था एक सोशल मीडियावरती चळवळ करणारी आहे. वेगळ्या पद्धतीनं कलाक्षेत्रामध्ये भरीव असं काम करतायत. आनंदयात्री संस्थेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि एकवीस मे ते पंचवीस मे रोजी एकांकिका करंडक स्पर्धा होते, त्यांनासुद्धा, त्या कलाकारांनासुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. नक्की जा पनवेल नाट्यगृहामध्ये, फडके नाट्यगृह, एकवीस मे ते पंचवीस मे सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत ही स्पर्धा असणार आहे. धन्यवाद.